काही लोक प्रेमात वेडे होतात. वेड्या.
कळले सूर जुळले.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जर तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ पाहिला तर जर तुम्हाला जसंच तसे तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ते बनवणं अगदी सोपं आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तरच सोपं आहे मित्रांनो, नाही तर तुम्हाला नाही बनवता येणार. मी लय चुका केलेल्या आहेत मित्रांनो या व्हिडिओमध्ये बीटमार्कमध्ये, त्यामुळे नाही करणं कळणार तुम्हाला, नाही करता येणार. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितले तर इझिली करता येईल. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन आहे, पहिल्यांदा चालला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कारण मित्रांनो मी सकाळपासून व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे मला दिवसभरचा टाईम लागलेला आहे मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो आणि कॉन्सेप्ट हुडकण्यासाठी. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरून हा बीटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना पण त्या इम्पोर्ट करण्याआधी व्हिडिओ पूर्ण बघा. त्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड आहे मित्रांनो, पासवर्ड टाकल्यानंतरच इम्पोर्ट करता येईल. तर बीटमार्क ओपन करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला बीटमार्क आहे मित्रांनो. त्यानंतर ना डबल बीटवरती यायचं आहे मित्रांनो सहा पॉईंट वीसच्या. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं, आपले एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ॲड केलेलं आहे आणि नऊ पॉईंट अठ्ठावीसच्या बीटला येऊन तिथपर्यंत वाढवायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे, बॅकवरती क्लिक करायचं. अशाच प्रकारे फोटोज ॲड करायचे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आणखी फोटो ॲड करायचं आहे. तर मी ॲड करून घेतो मित्रांनो. तर सेम प्रोसेसने तुम्ही सुद्धा ॲड करायचं आहे. तर मित्रांनो मी पासवर्ड जो आहे तो बोलून दाखवणार आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो आपण फोटोज इमेजेस ॲड केलेले आहेत. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे पहिला जो इफेक्ट दिसतो तो इफेक्ट्समध्ये जायचं आहे, लेअरवरती क्लिक करायचं आहे, पहिल्या इफेक्ट्समध्ये जायचं, तर थ्री डॉटवरती क्लिक करायचं, कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना आता जो इमेजेस आपण लावलेले आहेत मित्रांनो, ॲड केलेले आहेत, त्या इमेजेसच्या लेअरवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो पेस्ट झालेला आहे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये जायचं आहे.
इथे तीन बरोबर तीन पॉईंट डबल झिरोच्या बीटवरती यायचं आहे. हा लेअर कॉपी करायची आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी करायचे आहे. त्यानंतर बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना इथे सोळा पॉईंट एकोणीसच्या बीट सहा पॉईंट एकोणीसच्या बीटला येऊन या ऑप्शनवरती क्लिक करायचं, पेस्ट लेअर करायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे. सेम प्रोसेसने ॲड करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, झालेला आहे. झाल्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे आणि पुढे स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. हे जे लिहून दिलेलं आहे मित्रांनो, हे या लेअरवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं, बीटमार्कमध्ये जायचं आहे. इथे स्टार्टला यायचं आहे. या आपलं या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, इझिली होऊन जाईल. त्यानंतर ना या लेअरला खेचून या सॉन्गच्या वरती घ्यायचं आहे. त्यानंतर ना आणखी एकदा शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. एकदम एंडचा एंडची जी लेअर आहे ती लेअर कॉपी करायची आहे. सेम प्रोसेस मी मागाचे कसं सांगितलं तसं कॉपी केल्यानंतर ना बीट मार्कमध्ये जायचं आहे. बीट मार्कमध्ये गेल्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे, ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट लेअर करायचं आहे. तर इथे हे हा लेअर बरोबर, ही लेअर बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर ना असं पेस्ट करायचं आहे मित्रांनो. इथे जे थोडं उरतं आहे मित्रांनो, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे तर बघू शकता मित्रांनो, एक्स्ट्रा पार्ट उरलेला आहे. टाईम ड्युरेशनवरून कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पहिल्या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना ही लास्ट जी माझी Vedant Editing नावाची लेअर आहे मित्रांनो, ती लेअर डिलीट करायची आहे. त्यानंतर ना हा जो डोळा बंद केलेला आहे तो ऑन करायचा आहे. या ऑप्शनवर या पै एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि एंडची जी लेअर आहे ती डिलीट करून टाकायची आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. येथे आपला इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता. त्यानंतर ना दोन नंबरला घ्यायचं आहे लेअर मित्रांनो. त्यानंतर ना साईज लहान करायचे, बरोबर सेट करून घ्यायचं आहे. इथे सेट केल्यानंतर ना अशाच प्रकारे दुसऱ्या ग्रुपमध्ये देखील करायचं आहे. ते बघू शकता मित्रांनो, same photo same image add करायचे आहे. त्यानंतर ना खाली घ्यायचं आहे, इमेजच्या लेअरवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, साईज लहान करायची, इथे बरोबर सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे थोडं ग्रुपचा प्रॉब्लेम होतोय मित्रांनो. ग्रुप बरोबर इथूनच वाढून घ्यायचं मित्रांनो, टाईम ड्युरेशनवरनं काय गरज नाही मित्रांनो. त्यानंतर स्टार्टला यायचं, प्लस चेकवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं, इथे देखील सेम फोटो ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ना एंडला यायचं आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचं. ही जी फोटोची लेअर आहे इमेजची ती एकदम लास्टला घ्यायचं आहे. त्यानंतर ना मूव अँड ट्रान्सफरमध्ये थ्री डॉटवरती क्लिक करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून साईज बरोबर बसवून घ्यायचं मित्रांनो फोटो. तर बघू शकता मित्रांनो, ग्रुपचं काम झालेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही दोन्ही ग्रुप करून घ्यायचे आहेत बरोबर सेट. मी करून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो या व्हिडिओचा जो पासवर्ड आहे मित्रांनो, मी आहे ना वन नाईन एट झिरो ठेवलेला आहे मित्रांनो. तर वन नाईन एट झिरो हा व्हिडिओचा पासवर्ड आहे मित्रांनो. त्यानंतर ना आपले इथे लेयर्स बघू शकता मित्रांनो, मी ॲड केलेले आहेत. त्यानंतर ना हा व्हिडिओ जो तो इझिली रेडी होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना हा जो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी मित्रांनो वरी शेअरचं ऑप्शन आहे मित्रांनो, या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इझिली एक्सपोर्ट होऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर अलाइट मोशन हा ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. बीटमार्क आणि शेक इफेक्ट आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला नाही मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.